सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
च्या सराफाला लुटणाऱ्या सात जणांची टोळी जेरबंद, टोळीकडून अडीच कोटींची रोकड व चारचाकी वाहन जप्त. उमदी विजयपूर महामार्गावर मंगळवारी पहाटे तीनच्या सुमारास सराफाला मारहाण करून लुटणाऱ्या सात जणांच्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व उमदी पोलिसांच्या पथकाने जेरबंद केलं. या टोळीकडून अडीच कोटी रुपयांची रोकड, चारचाकी वाहन जप्त करण्यात आले. सराफाने तीन लाखाची रोकड, सोन्याची अंगठी व चारचाकी वाहन चोरीस गेल्याची फिर्याद दिली होती. प्रत्यक्षात पोलिसांना अडीच कोटी रुपयांची रोकड मिळून आली. त्यामुळे पोलीसही चक्रावले आहेत. रवी तुकाराम सनदी वय त्रेचाळीस, माळी वस्ती उमदी, अजय तुकाराम सनदी वय पस्तीस, माळी वस्ती उमदी, सध्या राहणार गोकुळ पार्क विजयपूर कर्नाटक, चेतन लक्ष्मण पवार वय वीस, राहणार इंडी रोड विजयपूर, लालसात हजरत होनवाड वय चोवीस, राहणार उमदी, आदिल शाह राज अहमद अत्तार वय सत्तावीस, राहणार उमदी, सुमित सिद्धराम माने वय पंचवीस, राहणार पोक्षणी तालुका उत्तर सोलापूर, सार्थ सिद्धू जाधव वय एकोणीस, राहणार उमदी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. त्यांना बुधवारी न्यायालयात हजर केलं असता सहा दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की उमदी येथील सराफ व्यावसायिक अनिल अशोक बोडक हे मंगळवार दिनांक पंधरा रोजी पहाटे साडेतीनच्या सुमारास चारचाकी वाहनाने विजयपूर येथे कामानिमित्त निघाले होते. मोरबगी गावाच्या अलीकडे पुलावर चौघांनी त्यांची गाडी अडवली. संशयितांनी त्यांना गाडीतून खाली उतरून काठी व गजाने मारहाण करून जखमी केलं. त्यांच्याकडील तीन लाखाची रोकड, सोन्याची अंगठी, मोबाईल व चारचाकी वाहन घेऊन दरोडेखोर पसार झाले. यावेळी संशयितांनी वाहन चालकाला दगडाने मारहाण करून जखमी केलं. याबाबत उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता.
उमदी पोलीस स्टेशन येथे चौदा एप्रिल रोजी पहाटे हायवे रॉबरीचा प्रकार घडलेला होता, ज्यामध्ये फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार तीन लाख रुपये कॅश, एक सोन्याची अंगठी, दोन मोबाईल फोन आणि फिर्यादी वापरत असलेली गाडी, फोर व्हीलर गाडी हे आरोपींनी त्याच्याकडून लुटलेली होती. पोलिसांनी तात्काळ या गुन्ह्याची नोंद घेऊन तपास सुरू केला, ज्यामध्ये एकूण सात आरोपी त्यामध्ये निष्पन्न झाले. आरोपींची संख्या बघता त्या ठिकाणी दरोड्याचा गुन्हा कलमवाढ करण्यात आली.
आरोपींकडून आम्ही पुढं जप्ती जेव्हा केली त्या जप्तीमध्ये फिर्यादीनं दिलेल्या मुद्देमालापेक्षाही जास्त रक्कम त्या ठिकाणी आम्हाला आढळून आली. गुन्ह्यामध्ये एकूण तीन लाख रुपये कॅश सांगण्यात आली. त्यानुसार आरोपींची जेव्हा आपण घरझडती घेतली, शोध घेतला, त्यामध्ये एकूण जवळपास अडीच कोटी रुपये कॅश ही त्या ठिकाणी जप्त केलेली आहे. त्याचबरोबर फिर्यादीची गाडी सुझुकी ब्रेझा ही फोर व्हीलरसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. आज माननीय न्यायालयासमोर आरोपींना हजर केलं असता आरोपींना सहा दिवस पी सी आर मिळालेला आहे. या दरम्यान आम्ही अधिकचा तपास करणार आहोत. ही कॅश कुठून आली याबाबतही आपण आयकर विभागालाही कळवलेलं आहे. त्यांच्याकडूनही चौकशी चालू आहे आणि पुढची कारवाई पोलीस विभाग त्याचबरोबर आयकर विभागही करत आहे.